कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील महानगाव निघोजे पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षातील नवीन कार्यकारिणीसह पदाधिकारी यांची निवड जाहीर करण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी सोमनाथ बेंडाले, उपाध्यक्षपदी पूजा कान्हुरकर, राणी येळवंडे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी निघोजे ग्रामपंचायत सरपंच सुनीता येळवंडे, उपसरपंच छाया येळवंडे, कैलास येळवंडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य या सर्वांचे सर्वसंमतीने एकमताने पत्रकार सोमनाथ साहेबराव बेंडाले यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी पूजा कान्हुरकर आणि राणी येळवंडे यांची निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी सदाशिव आंद्रे, सतीश आंद्रे, प्रशांत येळवंडे, संदीप शिरोळे, तुकाराम येळवंडे, गुलाब कोळेकर, सोमनाथ येळवंडे, सुनील येळवंडे, अमित येळवंडे, तानाजी येळवंडे, संतोष येळवंडे, शाळेचे मुख्याध्यापक कृष्णदेव काटकर, नीलम गायकवाड, नीलम साळुंखे, वनिता येळवंडे, शाळेतील शिक्षिका रोहिणी गव्हाणे, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. हुतात्मा राजगुरू पत्रकार संघाचे अध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी हार्दिक शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.